काल दुपारी नंदनवन पोलीस स्टेशनच्या हद्दीत अभिनंदन हायस्कूलच्या पाठीमागे राकेश श्रीवास्तव नावाचा इसम त्याच्या राहत्या घरामध्ये घरगुती सिलेंडरमधून अवैधरित्या फोर व्हीलरच्या ज्या गॅसवर चालणाऱ्या फोर व्हीलर आहेत त्यामध्ये गॅस भरत असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती. आम्ही तपास पथक असे पोलीस टीम त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली तर त्या ठिकाणी राकेश श्रीवास्तव हा त्या ठिकाणी उभ्या असलेल्या ओमनी गाडीमध्ये अवैधरित्या गॅस भरत असल्याचे आम्हाला दिसून आले. त्यामुळे आम्ही त्याला त्या ठिकाणी थांबवले. त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी यांना माहिती देऊन त्यांना देखील त्या ठिकाणी कारवाईसाठी बोलावले. त्यांच्याकडून ती कारवाई करून घेण्यात आलेली आहे. राकेश श्रीवास्तवकडे एकूण चौदा घरगुती गॅस सिलेंडर मिळून आलेले आहेत. तसेच त्या ठिकाणी सिलेंडरमधून चा चारचाकी वाहनाच्या सिलेंडरमध्ये भरण्यात येणारी जी किट आहे, गॅस किट, ती देखील जप्त करण्यात आलेली आहे आणि ओमनी गाडी देखील जप्त करण्यात आलेली आहे. याला अटक करून ताब्यात ताब्यात घेण्यात आलेली आहे. यामध्ये ओमनी गाडीचा नंबर आहे एम एच एकतीस ए एच बहात्तर चौऱ्याण्णव असा असून एकूण एक लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.